हे गाईज, हाय सर्वांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope समस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog. तर चला आता आमचं भाजी निवडायचं काम चाललेलं आहे, मस्त झाडाखाली निवांत बसून. तर चला मस्त इंट्रो वगैरे देऊन सगळं झालेलं आहे आणि दुपारची वेळ होती, अवधूतला झोपवलेलं होतं. तर म्हटलं चला दुपारची भाग राहिलेली कामं करायला सुरुवात करायची, कारण आज दळण वगैरे होतं, आज जरा एक्स्ट्रा दोन तीन कामं लागली होती. तर सगळ्यात अगोदर ही बघा रानातली फ्रेश भाजी भेटली होती, तर आम अण्णांनी आणली होती. तर म्हटलं पहिली निवडून घ्यावी, कारण की कसं फ्रेश भाजी असली ना ताजी ताजी की निवडायला सोपी जाते आणि अजिबात कंटाळा येत नाही. त्यामुळे पहिली सगळ्यात अगोदर भाजी वगैरे साफ करून घेतली. तर ओवीचं असं आहे बाबा की दिवसभर किती तिला काही बोला, झोप झोप म्हटलं की पाच मिनटं तेवढी झोपणार की लगेच जागी होणार. आणि बघा पाहिलं का तिचं काहीतरी चाललं होतं, पेरूच्या झाडावरती चढली होती. अशीच करत असते, अजिबात झोपत नाही. जशी जशी लेकरं मोठी होतात तशी तशी झोपायची, त्यांची झोप दुपारची कमी होत जाते, हे तर नक्की खरं आहे बरं का. त्याच्यानंतर माझं भाजी निसायचं काम चाललेलं होतं. तर सुरुवातीला आम्ही दोघीच होतो, मी आणि नानी, आम्ही दोघीच होतो आणि ओवी होती आमच्यापाशी. तर मस्त मी भाजी निसली आणि नानींचं बाजरीचं दळण करायचं काम चाललेलं होतं. तर भाजी वगैरे सगळी साफसूफ करून घेतली, कारण परत कसं म्हटलं वेळ नाही भेटत आणि परत करायचं मन नाही होत. तर सगळे सोबत असल्यानंतर कसं पा काम पटकन होतं आणि कळून येत नाही काम झालेलं. त्याच्यानंतर बघा आम्हाला जॉईन केलं ह्या दोन्ही आज्यांनी आणि अण्णा पण तिथं आले होते. तर बघा आता किती पण एज झालं तरी ह्यांच्या पिढीच्या लोकांना काही शांत बसवत नाही, हे आजीच्या वागण्यातून तुम्हाला दिसत असेल. पाहिलं का इथं दळण करू लागत होती मला, तर तिचं दळण करायचं काम चाललं होतं, मी पण दळण करत होते. तर भाजी निवडून झाली, दळण पण करून झालं. त्यानंतर मग ओवीचं काय ते खेळ काही संपतच नव्हता. त्यानंतर ओवीला कुठून हुक्की आली की म्हटली अभ्यास करते, तर मग इथे तिचा अभ्यास घेतला मी, जो की तिला खरे खडूचा शिकवला होता आणि तिला ते घरी रिपीट करायला दिलं होतं. तर तिच्याकडून तेवढा तिचा होमवर्क करून घेतला. इथं आमची नानी दळणच करत होती, ह्या दोघींच्या गप्पा चाललेल्या होत्या.
आणि त्यानंतर बघा मी म्हटलं यांचं काय दळण झालं नव्हतं तर लागल्या हाती म्हटलं ही कारभाऱ्यांनी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मका लावलेली होती, तर ती मका आता उगून आलेली आहे, पण इतकी दाट झाली ती कशी लावली ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण त्याच्या बाजूला जे काय थोडं छोटं मोठं गवत होतं तर म्हटलं पटकन काढून घ्यावं, कारण की मग जरा जागाच भेटते ना वाढीसाठी मकेच्या. तर थोडीफार ती जी घाण होती गवताची ती साफ वगैरे करून घेतली. तोपर्यंत यांच्या गप्पा चाललेल्या होत्या. तर तिथलं सगळं आवरल्यानंतर मग कपडे वगैरे घेतली जी वाळलेली होती ना. आत्ता सध्या पाऊस नाही त्यामुळे एक गोष्ट बरी पडते बरं का, कपडे एकदम कडक वाळले जातात, नाही तर पाऊस चालू असला की लई वांदे होतात कपड्यांचे. तर संध्याकाळची कामं अशीच असतात बाबा, किती ते फक्त घरातल्या जी करणारी बाई आहे तिलाच कळतं की बाबा कामं किती केली जातात.
केली तरी ती काही दिसून येत नाही.
आणि सगळी छोटी मोठी कामं असतात ती फक्त दिसली जात नाही. म्हणणाऱ्यांना काय जातं की बाबा घरात काय काम आहे, फक्त त्यांना स्वयंपाक करायचं आणि तेवढंच काय काम असतं. पण त्याच्यामागं किती बारीक छोट्या मोठ्या गोष्टी असतात ते ज्याचं त्यालाच माहिती, जे स्वतः त्यात अनुभवतंय त्यालाच त्या गोष्टी माहिती. त्यानंतर बघा ही बाकीची बाहेरची सगळी कामं आवरली आणि त्यानंतर घरात आले आणि म्हटलं चला मसाले भात करून घ्यावा, कारण की लेकरांना पण संध्याकाळची लवकर भूक लागली जाते, त्याच्यामुळे म्हटलं लवकरच केलेला कधी पण चांगला. तर इथं सगळ्यात अगोदर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यानंतर त्यात तेल टाकलं, जिरी मोहरी टाकली, चांगली तडतडून दिली. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकला एक चिरलेला आणि कांदा चांगला परतून दिला. कांदा परतल्यानंतर मी यात एक वाटण टाकलेलं आहे, ज्यामध्ये एक हिरवी मिरची, को खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर आहे. तर हे वाटण मी नेहमी मसाले भाताला टाकते, कारण असं वाटण केलं ना की ले मसाले भात एकदम छान होतो आणि एकदम त्या ग्रेव्हीची टेस्ट आहे ना मस्त येते. आणि मग काय म्हणतात की खायला पण छान लागतं बरं असा मसाले भात. तुम तुम्ही पण एकदा नक्की करून पहा की फक्त ही ग्रेव्ही ना चांगली तेल सुटेपर्यंत परतायची. त्यानंतर बघा इथे टोमॅटो टाकलेला आहे आणि मीठ टाकून घेतलं आणि चांगलं परतून दिला. तेवढं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकले, त्यामध्ये काय कोणता बिर्याणी मसाला होता, अजून किचन किंग होता, थोडंसं लाल तिखट होतं आणि हळद होती, एवढंच टाकलं आणि मीठ टाकलेलं होतं आणि एक हिरवी मिरची. तर एवढं काही जास्त तिखट होत नाही, कारण ओवी अवधूतला खायचा असतो, त्यामुळे जास्त काही तिखट केला नाही. तर बघा हे मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला लागतात त्या भाज्या टाकायच्या. तर मी आज काय टाकलं होतं, गाजर होता, फ्लावर होता, वाटाणा होता, मोडाची मटकी होती आणि बटाटा होता. तर अशा पण सेपरेट गोष्टी मोडाची मटकी वगैरे खाल्ली जात नाही अवधूतकडून, तर त्याच्यासाठी मी असं काही ना काही टाकत असते. ते त्याला काही समजून पण येत नाही टाकल्यामुळे. तर मस्त हे परतून दिलं. त्यानंतर धुतलेला तांदूळ त्याच्यामध्ये घातला. आणि हे तर भात मूळमध्ये मूळ म्हणजे मी आधी पातेल्यात करायचं ठरवलं होतं, पण पातेल्यामधलं जे काही टाकणार होते ते काय तुम्हाला दिसलं नसतं, त्याच्यामुळे हा भात मी आता कढईत शिजवलेला आहे. तर मस्त ते पाणी वगैरे व्यवस्थित टाकलं, मीठ वगैरे चेक केलं आणि त्याच्यानंतर हे उकळी यायला ठेवून दिलं.
तर हा ओपनली असाच भात शिजवलेला आहे, कारण कुकरमध्ये पण काही व्यवस्थित शूट नसतं घेता आलं, तर म्हटलं तो म्हणून म्हणून कढईत शिजवलेला आहे. त्यानंतर बघा इथे लागल्या हाती हे किचनचं साफसफाईचं काम परत सुरू केलं. आणि माझं तर हे असंच असतं की जोपर्यंत भाजी किंवा भाकरी किंवा असं काहीतरी जी वस्तू केलेली असते आणि थोडंफार काही घाण झालेलं असेल किंवा टोटली सगळंच घाण झालेलं असेल किचन ओटा, तर तो पहिला लागल्या हाती साफ करून घ्यायचा. म्हणजे स्पेशली त्याच्यासाठी सेपरेट असा वेळ द्यायची गरज लागत नाही.
दादा काय चाललंय?
जोपर्यंत भाकरी भाजते तोपर्यंत गॅस पण साफ करून होतो.
पाणी पितोय.
पाणी पितोय.
त्यानंतर
झोपेतून उठला? झोप झाली कंप्लीट?
गाडी.
आता काय खाल्लं तू?
भात.
भात खाल्ला? अजून तर भात आपला गॅसवरतीच आहे. आवडतो तुला भात?
आवडतं.
हा का? हे कोणी खाल्लंय ऍपल? असं ऍपल खातात? हं?
त्याच्या पण खात.
कोणी खाल्ला? मम्मानी का तू खाल्ला? हा, मम्मानी खाल्ला का तू खाल्ला?
हे खाल्लंय हे.
ते खाल्लंय. अरे बापरे. मग छान होता का? आंबट होता की गोड होता?
नाही चांगलं होतं.
आ
नाही होत चांगलं होतं.
होय.
तर अवधूत झोपेतून उठला होता, त्याला खाऊ पिऊ पण घातलं होतं. तर म्हटलं आता चला त्यांना फ्रेश करून द्यावं. तर इथे मस्त त्यांना फ्रेश वगैरे केलं आणि त्यांचा गंध पावडर वगैरे करून दिला. आणि आता इथे गंध पावडर करेपर्यंत तर अवधूतच म्हटलं होता माझा फोटो काढ म्हणजे व्हिडिओ काढ असं त्याला म्हणायचं होतं. तर व्हिडिओ चालू केल्यानंतर बघा ह्यांचं हे असं काहीतरी चालू होतं. आणि त्यानंतर ओवीचं पण आवरून दिलं आणि इथेच आजूबाजूला जरा वेळ खेळतात, तेवढाच मोकळा वेळ भेटतो कामं उरकायला. तर थोडा वेळ जात असतात संध्याकाळची बाहेर आवरून दिलं तर मग इथेच आजूबाजूला असतात, काही जास्त पण लांब जात नाहीत. तर त्यानंतर बघा इथे अवधूतचं काहीतरी चाललेलं आहे, काहीतरी बोलत पण होता, ते आता आठवत पण नाही मला काय म्हणत होता, पण दिवसभर त्याची अशी ग बडबड बडबड चालूच असते. समोरच्याला ऐकायला खूप छान वाटतं, पण कधी कधी मला इरिटेट होतात त्या गोष्टी. त्यानंतर फरशा वगैरे आवरून घेतल्या, झाडलोट वगैरे कंप्लीट केली बाहेरची सगळी. आणि म्हटलं आता मस्त दिवाबत्ती वगैरे करायची, कारण साडेसहाचा पण टाईम होत येणार होता. तोपर्यंत सगळं आवरून घेतलं, फक्त कपड्याच्या घड्या घालायच्या शिल्लक होत्या. तसं पाहिलं तर भरपूर कामं असतात, पण ती दिसून येत नाही. एवढी गोष्ट खरी की नाही जे जे सहमत आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगायचं. स्पेशली बायकाच इथं सांगणार ते मला पण माहिती आहे. तर बघा अशा पद्धतीने सगळं आवरून वगैरे घेतलेलं आहे. आणि पुढे मस्त तो मसाले भात जे केला होता ते ओवीला खायचा होता, तर तिला तो मसाले भात खायला दिला. तर कमेंट पण छान आली की बाबा छान झाला, कॉम्प्लिमेंट मस्त दिली माझ्या लेकीने. तर मस्त तिने आवडीने खाल्ला बरं का हा मसाले भात, कारण जास्त तिखट वगैरे काही केला नव्हता मी. तर मस्त नंतर देवपूजा वगैरे करून घेतली, म्हणजेच दिवाबत्ती संध्याकाळची, तर दिवाबत्ती वगैरे करून घेतली, थोडंसं काय म्हणतात नामस्मरण केलं. आणि एवढं करून झाल्यानंतर परत मग बघा आपण जो नागवेलीचा वेल लावला होता, दोन पानांवरतीच मला वाटतं आणलं होतं, मागच्या ब्लॉगमध्ये असेल बहुतेक, तर तोच मी फक्त आल्या आल्या पाण्यात ठेवला होता बिसलरीच्या बॉटलमध्ये. तर त्याला इतकी छान मुळं सुट मुळं आली होती आणि प्लस तीन ते चार जी पानं आहेत छोटी छोटी ती फुटलेली आहेत, तर ते तुम्ही पुढे पाहू शकता. तर बघा ही जी छोटी फांदी ना ती एक्स्ट्रा फुटलेली आहे फक्त पाण्यामध्येच बरं का, दुसरं काहीही नव्हतं. पण हे पानावरती काय छोटे छोटे व्हाईट डॉट होते ते मला पण नाही समजलं. पण आता याला नक्कीच कुंडीत ट्रान्सफर करायचे आपल्याला, कारण मुळं पण खूप मोठी मोठी छान छान झालेली आहेत. तर I hope so आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल. जेवढं जमेल तेवढं मी शेअर केलेले, आज बऱ्यापैकी जास्तीत जास्त शेअर केलेलं आहे. तर I hope so तुम्ही एन्जॉय केला असेल. तर एन्जॉय केला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करायचं, जेणेकरून जेव्हा केव्हा व्हिडिओ पडतील तेव्हा पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ठीक आहे, एवढा वेळ देऊन बघितलं.